नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा एक नेहमीचा विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे ब्लॅक मॅजिकचा खरोखर परिणाम होतो का आणि कसा तो परिणाम होतो आणि कोणावर होतो, असा तो प्रश्न आहे मित्रांनो. मित्रांनो, black Magic करणारे लोक करत असतात, आपण ऐकलेलं असतं, काळी बाहुली असते, मग त्याला लोक पिना टोचतात आणि काहीतरी चटूक करतात वगैरे वगैरे आपण ऐकत असतो मित्रांनो, भानामती करतात, अशा अनेक गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत मित्रांनो. खरं तर ज्याचं मन सक्षम आहे ना मित्रांनो, लक्षात घ्या, जो माणूस एकदम दणकट असेल, ज्याच्यामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जी असेल, ज्याचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं असेल ना मित्रांनो, त्याला एक काळी विद्या वगैरे हे लोक काही करू शकत नाही, लक्षात घ्या. या काळ्या विद्येचा म्हणजे ब्लॅक मॅजिकचा परिणाम मित्रांनो कोणावर होतो? जी माणसं कमकुवत मनाची असतात, ज्यांची मानसिकता अशी म्हणजे कमी असते, म्हणजे अशी खच्चीकरण लवकर होतं अशी लोकं, ज्यांना धाकधूक घाबरट जी लोकं असतात, ज्यांच्या मनामध्ये भीती असते किंवा काही लोकांना लहानपणापासून भीती असते, हे जादू टोना, काही लोकांना लिंबू मिरची वगैरे हे पाहिल्यानंतर आपण बघत असतो, अनेक लोकं आजही चांगले सुशिक्षित अनेक लोकं सकाळी गाडी गेली का त्या गाडीला लिंबू आणि मिरची वगैरे हे अटकवतात, घराला सुद्धा हे करतात. काही लोकं काळी बाहुली घराला लावतात, का म्हणतात का दृष्ट लागू नये, नजर लागू नये म्हणून वगैरे, लक्षात घ्या. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, ह्या गोष्टींचा जो परिणाम आहे ना हा कमकुवत मनाच्या, घाबरट मनाच्या लोकांवर लवकर होतो. आणि बऱ्याच वेळाला काळे जादूचा परिणाम होतो की नाही मला माहिती नाही, परंतु त्याच्या डोक्यामध्ये ते विचार चालू होतात, आता जर का मला काही केलं असेल का, किंवा मग आता ज्याचा काळ्या जादूचा किंवा ह्या अशा गोष्टीचा परिणाम झाला की नाही कसं आपल्या लक्षात येतं. मग ही माणसं प्रचंड घाबरतात, झोपेमध्ये दचकून उठतात, त्यांना भयानक स्वप्न पडतात, नको त्या गोष्टी दिसतात. हे असं जसं तुम्हाला सांगितलं, लिंबू मिरची काळ्या बावल्या वगैरे ह्या लोकांना दिसायला लागतात, लक्षात घ्या. आणि मग हे जे जो परिणाम आहे तो त्यांच्यावर होतो. परंतु जे माणसं आपलं नित्यनियमाने पूजा असेल किंवा आपलं काम करत असतील, जे लोकं प्रामाणिक आहे, ज्यांचे विचार चांगले आहेत, जे लोकं पुण्यकर्म करतात, जो माणूस कोणताही पाप कर्म करत नाही, लक्षात घ्या, जो आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने जगतो, कोणाला खड्ड्यात घालत नाही, कोणाला वाईट विचार देत नाही, कोणाचं नुकसान करत नाही, ज्याचं मन स्वच्छ असतं आणि चांगलं असतं, ज्याला असं वाटत असतं, तुम्हाला लक्षात घ्या, चांगलं कामं का करायची, जो माणूस सेवा करतो, लोकांशी गोड बोलतो, लोकांना कामं करतो, लोकांना मदत करतो, लोक जो माणूस दानधर्म करतो, ज्या माणसाच्या चुका कमीत कमी आणि पुण्य आणि भलं चांगल्या गोष्टी खूप असतात ना मित्रांनो, त्या माणसाचं माइंड, त्याचं मन इतकं स्ट्रॉंग झालेलं असतं, शक्तिशाली झाले झालेलं असतं. आणि त्यातल्या त्यात जो तो आध्यात्मिक असेल, लक्षात घ्या, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल तर त्याचं अजूनच मन स्ट्रॉंग असतं. आणि असे माणसं तुम्हाला दिसतील, काही लोकं तुम्हाला बिनधास्त सांगतात आपल्याला असं काही जादूटोणा वगैरे काय होत नाही, आणि खरंच होत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे माणसाने मनाने खंबीर बनलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि असं जादूटोणा आपण जर म्हटलं होऊ शकतं का, मनात आलं विचार, मग तशा अडचणी तशा शंका येतात आणि तसा परिणाम आपल्या विचारावर होत असतो, लक्षात घ्या. मग एखादा म्हटलं अरे भूतं असतात का, अरे असतात, ते माणसं डिप्रेशनमध्ये जातात. बरं, ह्या गोष्टी का होतात लक्षात विचार. काही लोकं भरवून देतात, लक्षात घ्या. काही लोक दुसऱ्यांचं ऐकतात, काही लोक घाबरून पण देतात. लक्षात घ्या. मी आता एक दोन दिवसापूर्वी बघते, एक आठ नऊ वर्षाच्या दोन मुली रस्त्याने चालताना बोलत होत्या. एक मुलगी तिला म्हणते मी कुत्र्याची सावली पाहिली. दुसरी म्हणते काय नाही होत गं, असं काय नसतं. नाही ना, पण मग आता मी कुत्र्याची सावली पाहिली. आता ती लहान मुलं त्यांना काही माहितीही नाही वगैरे, आता सावली बघितल्यानं काय होतं, लक्षात घ्या. म्हणून हे जे डोक्यामध्ये लहानपणापासून, म्हणून तुम्हाला सांगतो घरातलं वातावरण चांगलं पाहिजे. नुसतं लोकं म्हणतात का दारू पिऊन आला, शिव्या देतं, हे करतो ते करतो, याच्यापेक्षा लक्षात घ्या तुम्ही घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण किती चांगलं करतात. घरात टापटीपणा, घरात स्वच्छता असणं, घरात शांती असणं आणि अशा ज्या गोष्टी असतात ना मित्रांनो, चांगल्या गोष्टी असेल तर तुम्हाला सांगतो सकारात्मक विचार असतील. काही लोकं म्हणतात माझ्या घरात ताकद नाही, काळी जादू कोणी करूच शकत नाही, असे अनेक लोक का म्हणतात? कारण जे लोकं चांगले वागतात, चांगले राहतात, त्यांना विश्वास असतो. एक तर त्यांचा विश्वास असतो की अशा प्रकारे काही होतच नाही, लक्षात घ्या. आणि झालं तरी माझ्या घरात कोणी करू शकत नाही, माझा उमरा ओलांडू शकत नाही, आणि आला तर तो माणूस बाहेरच्या बाहेर राहील, असं लोक म्हणतात. बरोबर आहे मित्रांनो. काळी विद्या करणारे, ज्या घाणेरड्या गोष्टी करणारे जी लोकं आहे, जर ते एखाद्या घरामध्ये जर गेले आणि ते घर जर स्वच्छ असेल, लखलखीत असेल वगैरे, त्या विरोधातले लक्षात घ्या, ते तर खरंच होत नाही, जादू होत नाही, चांगल्या माणसावर होत नाही, लोकं कितीही म्हणत असले तरी. म्हणून जो कमकुवतपणा असतो लक्षात घ्या, काळी जादू करणं, जे कमकुवत विचारांची माणसं शोधतात, आणि जर माणसं कमकुवत नसेल तर हे काळी विद्या करणारे लोकं त्यांना कमकुवत करतात, लक्षात घ्या. आणि हे कमकुवत एकदा माणूस झाला आणि त्या मनावर, तुम्हाला लक्षात, मनावर सगळ्या गोष्टी असतात. एकदा तुमच्या ह्या कमकुवत मन ॲक्टिव्ह जर झालं तर मग माणसाला नको त्या गोष्टी दिसायला लागतात. काही लोकं जातात जीवानिशी पण जातात, काही लोकं एकदा बेडवर झोपले का परत ते उठतसुद्धा नाही, इतकं भयानक हे सगळं आहे मित्रांनो. त्यामुळे अशी काळी जादू विद्या वगैरे काही नसतं, लक्षात घ्या. मस्तपैकी सक्षम राहा, चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी घ्या, चांगल्या कामात गुंतून घ्या, तुमच्यावर कुठल्याही प्रकारची black Magic होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि हा विष हा जर विषय आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.